डॉक्टरांनी मला सांगितलं की बाळाचा चेहरा आहे ना मोठ्या सोनोग्राफीमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये. मी आज आलेली होते ॲनॉमली स्कॅन म्हणजेच मोठी सोनोग्राफी करण्यासाठी. आणि आज सकाळपासूनच ना मी खरंच खूप जास्त घाबरलेली होते किंवा मनामध्ये खूप भीती होती की काय होईल, रिपोर्ट कसे येतील वगैरे असं. कारण की जो काही लास्ट इन्सिडेंट झालेला आहे ना माझ्यासोबत, ते दुःख किंवा ती भीती ना माझ्या मनामध्ये होतीच कायमची. पण बरं आहे की तुम्ही ना मला बऱ्याच जणांनी ना पॉझिटिव्ह कमेंट पाठवल्या आणि मनाला ना खरंच खूप जास्त आधार भेटला मला. आणि त्यात माऊ घरी असल्यामुळे ना बरंचसं टेन्शन पण कमी झालेलं होतं. घरच्यांचे सुद्धा कॉल आले होते की सगळं व्यवस्थित होईल म्हणून. असो, संध्याकाळी हे घरी आल्यानंतर ना मी गेली यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये स्कॅन करण्यासाठी. आणि लिटरली तुम्हाला सांगते, हा जो काही 5व्या महिन्याचा स्कॅन होता ना त्याला ना 1.5 तास वेळ लागणार होता. हॉस्पिटलमध्ये आतमध्ये गेले मी स्कॅन करण्यासाठी, तरी पण ना मनामध्ये खूप भीती वाटत होती. डॉक्टरांनी सर्व चेकअप केलं आणि ज्यावेळेस ना बाळाचा फेस बघायची वेळ आली ना त्यावेळेस बाळाने ना फेस पूर्ण कव्हर करून घेतला होता त्याच्या हाताने, त्याच्यामुळे काहीच फेस दिसत नव्हता. मनात खूप भीती वाटली की काय झालंय म्हणून, पण डॉक्टर मला बोलले की ना बाळाची पोझिशन चेंज करण्यासाठी 10-15 मिनिटं चक्कर मारा तुम्ही आणि परत आतमध्ये या म्हणून. आणि नंतर आतमध्ये गेल्यानंतर ना सगळं व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे आणि बाळाची ना जी काही ॲक्टिव्हिटी आहे, ग्रोथ आहे ना, ते पण एकदम व्यवस्थित होते. ते बघून खरंच खूप छान वाटलं मला आणि परत आम्ही घरी आलो. Thanks for watching, bye.